बुद्ध आणि त्यांचा धम्म द्वितीय खंड त्याच्यातील भाग चौथा. तर मागच्या भागामध्ये आपण पाहिलं होतं शाक्य कुळामध्ये तथागत बुद्धांचं आगमन आणि त्यांचं स्वागत कशा प्रकारे झाले आपण पाहिलं होतं. आणि त्यामध्येच अनुरुद्ध महानाम हे दोघे भाऊ यांना गृहत्याग करण्यासाठी आईची परवानगी मागायला ते गेलेले आहेत. तर आता आपण त्याच्या पुढचा भाग पाहणार आहोत. तर अनुरुद्ध आपल्या आईला गृहत्याग करण्याची परवानगी मागण्यासाठी आपल्या आईकडे गेला. तेव्हा अनिरुद्धने सांगितलं, आई मला आता गृहत्याग करायचा आहे, मला संसार त्याग करायचा आहे, त्यासाठी तू मला परवानगी दे. तेव्हा आई म्हणाली, माझ्या प्रिय अनिरुद्ध आणि महानाम, तुम्ही माझे दोघेही लाडके पुत्र आहात, मी तुमच्या वाचून कशी जगणार आणि तुमच्यामध्ये मला कोणताही दोष दिसत नाही आणि मग मी तुम्हाला कशी परवानगी देऊ? जर तुम्हाला माझ्यापासून जर वेगळं होणारच असेल तर तो मृत्यू करेल. जेव्हा माझा मृत्यू होईल तेव्हाच आपली ताटातूट होईल, परंतु मी जिवंत असेपर्यंत मी तुम्हाला परवानगी देणार नाही. आणि असं म्हटल्यावर अनिरुद्धने पुन्हा पुन्हा आईला विनंती केली, पण आईचं तेच उत्तर होतं. शेवटी आईच्या लक्षात असं आलं की त्यावेळी शाक्यांचा राजा भद्दे होता आणि भद्दे हा अनिरुद्धचा चांगला मित्र होता. मग आईनं असं ठरवलं की राजा असल्यामुळे तो गृहत्याग करणार नाही किंवा तो संसारत्याग करणार नाही, हे अनिरुद्धच्या आईच्या लक्षात आलं. आणि म्हणून अनिरुद्धची आई अनिरुद्धला म्हणाली, जर भद्देनं जर संसारत्याग केला तर तू सुद्धा कर, मी तुला परवानगी देते. असं म्हटल्यावर अनिरुद्ध भद्देकडे गेला आणि भद्देला सांगितलं की भद्देय, तुझ्यामुळे माझ्या संसार त्यागामध्ये अडथळा निर्माण होत आहे. तेव्हा भद्दे म्हणाला, का मित्रा, काय झालं? कारण तू जर संसारत्याग करणार असशील तरच मला माझी आई संसारत्याग कर असं म्हणते. तर भद्दे म्हणाला, मित्रा, मी तुझ्यासाठी काही करायला तयार आहे, मी तुझ्या सोबतच आहे. तेव्हा अनिरुद्ध म्हणाला की ठीक आहे, परंतु तू आता माझ्याबरोबर संसार गृहत्याग करणार आहेस. तेव्हा भद्दे म्हणाला, मला काहीही करायला सांग, परंतु गृहत्याग मी करण्यासाठी असमर्थ आहे, कारण एवढं मोठं राज्य सोडून मी कसं काय गृहत्याग करू, असं भद्देला वाटत असतं. आणि म्हणून तो अनिरुद्धला म्हणत असतो की मी गृहत्याग करण्यासाठी असमर्थ आहे. तेव्हा मग अनिरुद्ध म्हणाला की तू तर माझ्यासाठी सर्व काही करायचं असं म्हणालास आणि आता अचानक तू तुझा शब्द मागे घेत आहेस. तेव्हा भद्दे म्हणाला, बरं अनिरुद्धा, तू सात वर्ष थांब, सात वर्षानंतर आपण दोघेही संसार त्याग करूया. तेव्हा अनिरुद्ध म्हणाला, सात वर्ष खूप खूप होतात, मी इतका वेळ नाही थांबू शकत. मग भद्दे म्हणाला की सहा वर्ष थांब. अनिरुद्ध म्हणाला, मी सहा वर्ष देखील नाही थांबू शकत. असं करत करत सहा वर्षावरून पाच वर्ष, पाच वर्षावरून चार वर्ष, चार वर्षावरून तीन वर्ष, असं करत करत एक महिन्यावर आला. भद्दे म्हणाला, एक महिना थांब, आपण मग दोघे संसार त्याग करू. तरी सुद्धा अनिरुद्ध म्हणाला की मी एक महिना देखील नाही थांबू शकत. पुन्हा भद्दे म्हणाला, बरं पंधरा दिवस थांब, आपण पंधरा दिवसानं संसार त्याग करू. तरी सुद्धा अनिरुद्ध म्हणाला, नाही, मी पंधरा दिवस सुद्धा नाही थांबू शकत. तेव्हा भद्दे म्हणाला, बघ सात महिने सात दिवस तरी तू थांब, कारण मला सात दिवसामध्ये पूर्ण राज्याची व्यवस्था लावणं गरजेचं आहे आणि हे सगळं मला केल्याशिवाय इथून हालता येणार नाही, तर सात दिवस थांब. आणि मग सात दिवस अनिरुद्धला योग्य वाटले आणि मग सात दिवसानंतर सात दिवस झाल्यानंतर मग दोघांनीही गृहत्याग केला.